नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघातर्फे DPDP कायदा रद्द करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन. देशातील पत्रकारांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिसकावून घेऊ पाहणारा संविधानिक हक्कविरोधी DPDP Digital Personal Data Protection Act हा कायदा रद्द करावा. माननीय महोदय, चुकीच्या धोरणांना, निर्णयांना संघटितपणे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संघटनात्मक अधिकाराने विरोध दर्शविणे हा सर्वसामान्य जनता आणि देशातील पत्रकारांना संविधानाने बहाल केलेला मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे राजकारण, शासन, प्रशासनात बोकाळलेला भ्रष्टाचार, स्वैराचार, अनाचार, गुंडगिरीला प्रकर्षाने विरोध करणारे समाजसेवक आणि पत्रकार लेखणी आणि अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याने पुढे येत असतात. परंतु या वेळोवेळी होणाऱ्या विरोधाने राजकीय नेते आणि सरकारातील लोकप्रतिनिधींना धडकी भरलेली आहे. त्यामुळे आपल्या चुकीच्या वाटचालीला होणाऱ्या निर्णयांना आपल्या वाटेल तेव्हा सोयीनुसार बेकायदेशीर ठरवून संबंधितांना दंडित करण्यासाठी विशेष DPDP कायदा बनविण्याचे मतलबी षडयंत्र केंद्र सरकारने हाती घेतले आहे. हा भ्रष्टाचार आणि अनैतिक राजकारणासाठी पळवाट म्हणून पुढे येणारा संविधानिक हक्क विरोधी कायदा लोकशाही संपविणारा दुर्दैवी निर्णय ठरणार आहे. तो अनेक बाबतीत कायदेशीर स्पष्टीकरणाला टाळून विसंगत आहे. या अनुचित भूमिकेला लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा तीव्र निषेध, विरोध आहे. कृपया हा अन्यायकारक, अविचारी, हिटलरी कायदा पूर्णत्वास येण्याअगोदरच रद्द करावा, अन्यथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या तीव्र विरोध आहे. पत्रकार व समाजसेवी संघटना या विरुद्ध जन आंदोलन उभारून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. यातून उद्भवणाऱ्या सर्व प्रकारच्या अनिष्ट परिणामांना केंद्र शासन संपूर्णपणे जबाबदार असेल, याची आपणाकडून वेळीच नोंद घेतली पाहिजे. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंबोरे. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, महाराष्ट्र संघटन संपर्क प्रमुख भगीरथजी बद्दर, कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे, डिजिटल मीडिया अध्यक्ष परभणी राहुल धबाले, पत्रकार बालाजी कांबळे, मराठवाडा डिजिटल मीडिया अध्यक्ष वाजिद खान पठाण, युसुफ पठाण, सुभाष पांचाळ आदींची उपस्थिती होती.
महासंघाच्या वतीनं आज परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. देशातील पत्रकारांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिसकावून घेऊ पाहणाऱ्या संविधानिक हक्काविरुद्ध DPDP Digital Personal Data Protection Act हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीनं, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. जर एखाद्या मोठ्या उद्योगधंद्याला किंवा एखाद्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्या माणसाला आश्रय देणारा हा कायदा असून या कायदा त्या माणसाला आम्हाला विचारून बातमी छापावं लागणार असं या कायद्यामध्ये सांगितलं जातं आहे. या गोष्टीचा आम्ही विरोध करत आहोत आणि हा कायदा बंद करावा अशी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे.
केंद्र शासनाने DPDP हा जो Digital Personal Data Personal Act हा कायदा जो लागू करण्यात आलेला आहे, हा कायदा पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मानल्या जाणाऱ्या पत्रकाराला त्यांचे अधिकार कसे हिसकावून घेऊ पाहत आहे की हे केंद्र शासनाने या कायद्याअंतर्गत पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो कायदा असा म्हणतो की जर एखाद्या व्यक्तीने गुन्हा केलेला आहे किंवा एखाद्याचा गुन्हा उघडकीस आलेला आहे किंवा मोठी संस्था असेल किंवा मोठे मोठे कारखाने असतील किंवा हॉस्पिटल्स असतील किंवा कुठलेही यंत्र शासन किंवा निमशासकीय कुठल्याही याच्यामधले जो संस्था असेल त्याच्या विरोधात जर आपल्याला बातमी छापायची असेल तर तो चोर आहे त्या चोरालाच आपल्याला विचारावं लागेल की बाबा मी तुमचं नाव टाकू का, तुमची अशी जी बातमी आलेली माझ्या पेपरामध्ये प्रकाशित करू शकतो का, तर त्याला विचारूनच बातमी छापा अशी केंद्र शासनानं जो DPDP या कायद्याअंतर्गत सांगितलेली आहे. तर कुठलाही चोर म्हणणार नाही की कुठलाही आरोपी म्हणणार नाही किंवा कुठलाही गुन्हेगार असं म्हणणार नाही की माझं नाव तुम्ही तुमच्या पेपरला छापा म्हणून अशी कोणीही परमिशन देणार नाही. मुळातच हा लोकशाहीचा चौथा स्तंभ याचा गळा दाबण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. हा सर्वात मोठ्या मोठ्या लोकांना आश्रय देणारा हा कायदा आहे. जर लोकशाहीचा चौथा स्तंभावर जर असे ॲक्ट आणून कायदे आणून जर त्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न करताना हे अतिशय निंदनीय आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या कायद्याचा जाहीर निषेध करत आहे आणि मी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांना विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की तुम्ही कुठल्याही संघटनेच्या सुद्धा संघटना यावेळेस बाजूला ठेवून सर्व एकत्र येऊन या कायद्याचा विरोध करा, कारण हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा कायदा आहे. ते विविध प्रकारचे जे कायदे हे सरकार काढू पाहू इच्छित आहे, त्याच्यावर आमचा जाहीर लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि संपूर्ण भारतभर या कायद्याचा पत्रकार संघाच्या वतीने विरोध दर्शवावा असं मी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने विनंती करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.